Welcome to my channel Pallavi Kitchen. चला तर मग आजची रेसिपी आहे पोहा कटलेट. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी, स्नॅक टाईमसाठी बनवून खाऊ शकता. अतिशय झटपट होणारी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक टोप घेतलेला आहे, त्यामध्ये निवडून घेतलेले पोहे घालून घेतलेले आहे. पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे दोन तीन पाण्याने. पोह्यांवरती अशी धूळ असते, त्यामुळे दोन तीन पाण्याने पोहे धुवून घ्यायचे. धुवून झाल्यानंतर पंधरा मिनिटं सोक होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे. तीन बटाटे घेतले आहे, असे मॅश करायचे आहे. त्यामध्ये सोक झालेले पोहे ॲड करून घ्यायचे. तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या छोटे छोटे कट करून घेतले आहे. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला यूज करू शकता. एक चमचा जिरे, त्याने टेस्ट छान येतं. चवीपुरतं मीठ, भरपूर अशी कोथिंबीर घालून चार चमचे तांदळाचे पीठ. तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरचे कॉर्नफ्लॉवरही यूज करू शकता. थोडंसं पाणी घालून, अगदी दोन चमचे पाणी घालून अशा प्रकारे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकाल. हाताला थोडंसं पाणी लावून गोला लिंबा एवढा गोळा घेऊन असं गोल गोल आकाराचा शेप देऊन मध्ये चपटा करून तुम्ही अशा प्रकारे सर्व कटलेट बनवून घेऊ शकता. गॅसवरती आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण सर्व कटलेट घालून घेऊया आणि मध्यम आचेवर तळून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने पलटी करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. अशा प्रकारे आपले कटलेट तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात ऑइली झालेले नाही. अशा प्रकारे सर्व कटलेट तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर पल्लवी किचनला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. काही चुकत असेल तेही सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.